तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी न, बघा आमचं असं ना नातेवाईकांचं गाव पोखरी गाव आहे. तिथे बघा असे देवस्थान, इतकं सुंदर देवस्थान आहे. अं, गरुड महाराज बघा, हे तुळशी आणि मस्त पिंपळा झाड, श्रीनारायण डोकं. हे पूर्वीचे मंदिर जुनं, खूप सुंदर मंदिर आहे. पोखरी गावाचं इथं भीमसेन महाराजांचं समाधी आहे वाटतं. हे बघा भीमसेन महाराज घंटे वाजवते. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आतमध्ये बघा पाय पडून. आणि इकडे पण असं खूप छान मंदिर आहे असं. महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघा असं अशी आतमध्ये सुंदर मूर्ती आहे, सुंदर. ओम नमः शिवाय. हे राम, हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. आणि बघा विशेष या महादेवाला, हे विठ्ठलांच्या मूर्तीला बघा मिशा, फक्त जगावेगळं हे मंदिर आहे. कुठंच विठ्ठलाच्या मूर्तीला कुठेच विठ्ठलाच्या मूर्तीला मिशा नाही आहे. हे बघा असे अद्भुत दैवत, अद्भुत शक्ती असे मंदिर आहे. बघा. बघा. बघा.